सेल्फ ऑब्सेस असणाऱ्या व्यक्तीची लक्षणं कोणती आहेत किंवा सेल्फ ऑब्सेस म्हणजे स्वतःचाच विचार करणाऱ्या व्यक्ती कशा असतात, तर त्यांची एकूण पंचवीस लक्षणं आहेत. तर ती लक्षणं कोणती आहेत? पहिलं, नेहमी मीच या लोकांसाठी महत्त्वाचं असतो. दुसरं, या व्यक्ती सतत सेल्फी काढत असतात. तीन, आपलंच कौतुक नेहमी करत बसतात, त्यांना टीका सहन होत नाही. हे चौथं त्यांचं लक्षण आहे. पाचवं लक्षण आहे, स्वतःला त्या हुशार समजतात. मीच काय तो हुशार, बाकीचे सर्व मूर्ख असं त्या मानतात. अशा व्यक्तीला सतत सतत प्रसिद्धीची इच्छा असते, हाव असते. दुसऱ्याचं श्रेय ते घेतात, दुसऱ्याला श्रेय कधीच देत नाही. फक्त स्वतःच्या यशाचं या व्यक्ती कौतुक करत असतात, दुसऱ्यांवर टीका करत बसतात. संवादात सुद्धा त्यांच्या मीच मीच असतो. दुसऱ्यांच्या भावनांना ते कधीच समजून घेत नाही. त्यांना दुसऱ्याच्या सुखदुःखाशी काहीच घेणं देणं नसतं. स्वतःची चूक असेल तर ते कधीच मान्य करत नाहीत. सर्वांपेक्षा स्वतःला वर त्या समजत असतात. नेहमी चर्चेचा केंद्रबिंदू त्याच असतात. दुसऱ्यांनी असावं किंवा दुसऱ्यांना चांगलं म्हटलेलं त्यांना कधीच आवडत नाही. लोकांच्या उपयोगाचा म्हणजे लोकांचा ते स्वतःच्या उपयोगासाठीच वापर करत असतात. फक्त स्वप्नांवर भाष्य करणं त्यांना आवडतं. इतरांच्या वेळेचा ते मुळीच आदर करत नाहीत. सहानुभूती तर त्यांना कोणाबद्दलच नसते. जसं एखाद्याला काही त्रास असेल, प्रॉब्लेम असेल, त्यांना काहीही फरक पडत नाही. त्यांच्या टीकेमुळे त्यांनी सततच्या नावं ठेवून किंवा एखाद्याला वाईट ठरवून, वाईट अफवा पसरवून, हेवेदावे करून किंवा अपमानित करून त्या व्यक्ती एखाद्या चांगल्या व्यक्तीला वाईट ठरवण्याचा खूप प्रयत्न करतात. या अशा व्यक्ती असतात की स्वतः मीच श्रेष्ठ हे दाखवण्याच्या नादामध्ये त्या या गोष्टी सर्व करत असतात. तेव्हा त्यांना समोरच्याच्या को दुःखाबद्दल मुळीच सहानुभूती नसते किंवा त्याला झालेल्या त्रासाबद्दल त्यांना काहीच घेणं देणं नसतं. दुसऱ्यांच्या यशाचा त्यांच्यामध्ये असा मत्सर निर्माण होतो. आपल्यापेक्षा कोणी वरचढ आहे किंवा पुढे जाईल हे त्यांना आवडत नाही आणि ते सिद्ध करण्यासाठी, दाखवण्यासाठी ते चुकीच्या गोष्टींचा अवलंब करतात. म्हणजे ते फक्त स्वतःचाच स्वार्थ बघतात, स्वतःचाच विचार करतात आणि तुम्ही त्यांना मदतीसाठी विचारलं तर ते तुम्हाला मदत करणार नाही, पण तुम्ही त्यांच्या मदतीला सतत तत्पर राहावं, सतत हजर राहावं, सतत त्यांचं करावं असं त्यांना वाटत राहतं. दुसऱ्याचे अपयश, दुसऱ्यांचं जीवनातील दुःख, अपयश किंवा एखादा अपमान असेल किंवा अशी काही दुःखद घटना असेल की जी खाजगी जीवनातील असेल आणि ती सांगायची नसेल तर ती उघड करण्यात त्यांना खूप आनंद वाटतो. अशा व्यक्ती दुसऱ्याचं दुःख किंवा दुसऱ्याचं अपयश असं जाहीर करत असतात, त्याची चर्चा करत राहतात. म्हणजे असं अपयश, एखादं दुःख उघड करायला त्यांना एक अघोरी आनंद मिळत असतो किंवा एखाद्याला झालेला त्रास कसा होता त्याच्याबद्दल ते चेष्टा मस्करी करतात आणि हसत असतात. मग नेहमी स्वतःला परफेक्ट अशा व्यक्ती म्हणत असतात. दुसऱ्याच्या सल्ल्याचा ते कधीच विचार करत नाहीत किंवा दुसऱ्याचा सल्ला ते कधीच घेत नाहीत. ते प्रत्येक वेळी स्वतःच्याच मनाप्रमाणे, इच्छेप्रमाणेच वागतात, दुसऱ्याला मुळीच किंमत देत नाहीत. मग अशा वेळी काय करायचं? अशा व्यक्तींपासून चार हात लांब राहायचं, अशा व्यक्तींना टाळायचं. शक्यतो अशा व्यक्तींशी एक तर बोलायचं नाही, संपर्कात जर आल्या तर त्यांच्याशी संवाद हा टाळायचा, जास्तीत जास्त त्यांच्यापासून दूर राहायचं आणि स्वतःचं व स्वतःच्या मानसिक स्वास्थ्याचं आपण संरक्षण करायचं, आपली ढाल आपणच व्हायचं. कारण आयुष्य खूप सुंदर आहे. प्रत्येक व्यक्तीला ईश्वरानेच निर्माण केलेलं आहे आणि प्रत्येकजण खूप मौल्यवान आहे, खूप महत्त्वाचा आहे. प्रत्येकाची काही ना काही व्हॅल्यू आहे, किंमत आहे. आणि असं असताना आपल्याला कोणी कमी लेखत असेल आणि त्याच्यासाठी काय प्रयत्न करत असेल कमी लेखण्याचा, त्याच्यासाठी काय डावपेच टाकत असेल तर अशा व्यक्तींपासून सरळ दूर राहावं. दूर राहण्यातच खरं शहाणपण आहे. अशा व्यक्ती आयुष्यात आल्या तर त्यांच्याशी कमीत कमी संवाद साधावा, त्यांना बघून टाळावं, त्यांच्यापासून चार हात दूर राहावं. कारण तुमच्या चांगुलपणाचा, चांग तुमच्यातील गुणांचा किंवा तुमच्यामध्ये असणाऱ्या क्षमतेचा किंवा तुमच्यामध्ये असणाऱ्या कलागुणांचा कुणीही, कुणी म्हणजे कुणीसुद्धा एक तर काय म्हणतात आपण, एकतर त्यांच्या कामासाठी ते उपयोग करून घेतील, पण तुमचं मुळीच ते कौतुक करणार नाहीत, त्याचा उल्लेखही कुणी करणार नाही, तुमच्या क कलागुणांना कुणी वाव देणार नाही, तर ते स्वतःचं कौतुक करून घेण्यासाठी त्याचा उपयोग करून घेतील. म्हणून अशा व्यक्तींपासून एक तर सावधच राहायचं. नाईलाज असतो, कामाच्या ठिकाणी आपण अशा व्यक्तींना सहन करतो, ते आपलं दुर्भाग्य असतं. परंतु अशा प्रसंगी काय केलं पाहिजे? अशा प्रसंगी या व्यक्तींपासून दूर राहण्यातच शहाणपण आहे. कारण या व्यक्तींमध्ये एकतर आपल्यामधील उदारपणा, चांगुलपणा किंवा आपल्यातील सामंजस्य काहीही उपयोगाचं ठरत नाही. अशा व्यक्तींपासून दूर राहिलं तरच आपण आपलं मानसिक स्वास्थ्य चांगल्या प्रकारे राखू शकतो आणि आपलं काम आपण नेटाने चांगल्या पद्धतीने करू शकतो. आणि म्हणून अशा या स्वतःचाच विचार करणाऱ्या स्वकेंद्रित व्यक्तींपासून दूर राहिलं पाहिजे. त्यांचीही लक्षणं जर समजून घेतली तर अशा व्यक्ती आपल्या लगेच लक्षात येतात व त्यांच्यापासून दूर राहणं खूप सोपं होऊन जातं. म्हणून आज आपण अशा स्वकेंद्रित, स्वतःचाच विचार करणाऱ्या व्यक्तींची लक्षणं पाहिली. अशा व्यक्ती आपल्या घरात व कामाच्या ठिकाणी असतात. आपण या सगळ्यांपासून थोडंसं सावध राहिलं पाहिजे. अशा घातकी आणि स्वार्थी लोकांपासून स्वतःचं आणि स्वतःच्या सत्वाचं आपण रक्षण केलं पाहिजे.